सोळा सोमवार व्रत हे शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यात या व्रताला सुरुवात करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. हे व्रत करण्यासाठी स्त्री, पुरुष, वय, जात या कोणत्याही गोष्टी आड येत नाहीत. नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत सोळा सोमवाराचं व्रत किंवा पूजा कशी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागेल हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सोळा सोमवार म्हणजे लागोपाठ सोळा सोमवार उपवास केला जातो. श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनाची कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी, बोललेल्या नवसाचे फळ मिळाल्यावर तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी करतात. त्याचबरोबर अविवाहितांना मनोवच्छित पती पत्नी मिळवण्यासाठी, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी, उत्तम संतती प्राप्तीसाठी, आरोग्यवर्धक रोग व्याधींपासून मुक्तीसाठी, आर्थिक अडचणी संकटे तसेच विवंचना दूर करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी म्हणून हिंदू धर्मात या व्रताचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. सोळा सोमवार व्रताची सुरुवात तुम्ही श्रावण महिन्यामधली पहिल्या सोमवारी करू शकता. जर श्रावण महिन्यापर्यंत थांबणे शक्य नसल्यास कोणत्याही शुभ नक्षत्रयुक्त सोमवारी आपल्या गुरुजींना विचारून सोळा सोमवार व्रताची तुम्ही सुरुवात करू शकता. व्रत करणाऱ्या स्त्रीने वा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करतात. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी व्रत करणे चालू ठेवायचे आहे. सोळा सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करणे जमले नाही तर पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. जो कोणी व्रत करणारा असेल त्याने उपवास करावा. नाही जमलं तरी तुम्ही फळं खाऊन उपवास करू शकता. व्रताची पूजा संध्याकाळी आंघोळ करून शंकराच्या मूर्तीची किंवा चित्राची बेलांच्या पानांसह पंचोपचार पूजा करायची आहे व सोळा सोमवार कथा वाचायची आहे. तर चला पाहूया आपल्याला सोळा सोमवार पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊयात. सुरुवातीला शक्य झाल्यास सकाळी संकल्प करण्यासाठी शिवमंदिरात जावे, पण आता कोरोनामुळे आपण शिवमंदिरात जाऊ शकत नाही, तर तुम्ही संकल्प घरीच करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती संकल्प म्हणून बोलायची आहे. व्रत सुरू करताना सकाळी स्नान करून सोवळे किंवा धूतवस्त्र नेसून महिलांनी व कुमारिका मुलींनी पांढरी साडी नेसून मनोभावी शंकराची पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि मनामध्ये शंकराचे स्मरण करायचे आहे. इथं पूजेसाठी मी गणपतीची छोटी मूर्ती घेतलेली आहे, शिवलिंग घेतलेलं आहे, विड्याचं साहित्य आणि विड्याची पानं घेतलेली आहे, अबीर गुलाल घेतलेला आहे आणि चंदन घेतलेलं आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, खडीसाखर घेतलेली आहे, पंचामृत घेतलेलं आहे. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, तसंच इथे कलश घेतलेला आहे, कलशावरती ठेवायला नारळ घेतलेला आहे, एक एक दिवा घेतलेला आहे, भस्म घेतलेला आहे, कापूर घेतला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, सोळा सोमवाराचं महात्म्य असलेलं पुस्तक घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बेलपत्र घेतलेले आहेत आणि शंकरासाठी आवडणारी अशी पांढरी फुलं घेतलीत. तुम्ही पाहत असाल बेलपत्राच्या पाठीमागे एक गाठ असते, ती आपण काढून घेणार आहोत. ती गाठीसहित जर तुम्ही बेलपत्र शिवलिंगाला अर्पण केलं तर त्याचं काहीच महत्त्व राहत नाही. तर इथे पहा, इथे तुम्हाला ही गाठ दिसते ती अशी, तर ही गाठ आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतरच आपल्याला हे बेलपत्र व्हायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही गाठ मी काढलेली आहे, तशीच सर्व बेलपत्राची मी गाठ काढून घेणार आहे. तर इथे पांढरी फुलंही घेतलेली आहेत, त्याचबरोबर इथे फळं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती इथं तुम्ही पूजेसाठी ठेवू शकता. ज्या जागेवरती तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा आधी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. एका पाटावरती सर्व साहित्य मी इथं ठेवलेलं आहे आणि पाटावरती सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. ही पूजा सहसा संध्याकाळच्या वेळेस करावी. संध्याकाळी आंघोळ करून शुभ्र असं पांढरं वस्त्र घालून ही पूजा करावी. काही कारणाने जर तुम्हाला संध्याकाळी पूजा करणं जमत नसेल तर तुम्ही ही पूजा सकाळीही करू शकता. पाटावरती पांढरं शुभ्र वस्त्र अंथरलेलं आहे. तर यानंतर आता आपण पूजेला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करून घेणार आहे. गणपतीला आधी पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर अजून एकदा पाण्याने स्वच्छ मूर्ती अशी धुवून घ्यायची आहे आणि एखाद्या स्वच्छ कपड्याने आपण ही मूर्ती पुसून घेणार आहोत. तर पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून आपण त्याच्यावरती गणपतीची मूर्ती ठेवून देऊयात. गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यानंतर पुष्प वाहून घ्यायचेत. यानंतर आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. तर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर शंभू शिवशंकरांचा एखादा फोटो असेल तरीही चालू शकतं, त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. तर प्रथम आपण पाण्याचा अभिषेक केलेला आहे, त्यानंतर आपण पंचामृताचा अभिषेक मूर्तीवरती करणार आहोत. तोंडामध्ये सतत नमः शिवाय नमः शिवाय असं बोलायचं आहे. पंचामृत अभिषेक झाल्यानंतर अजून एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ कपड्याने आपण पुसून घेणार आहोत. आता एका तामणामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकून शिवलिंग त्याच्यावरती ठेवून देणार आहे आणि आता त्याची पूजा करून घेऊया. तर इथे मी चंदन घेतलेलं आहे, तर शिवलिंगाला चंदन लावून घेऊया. शंभू श्री शंकराला भस्म आणि चंदन खूप प्रिय आहे, त्यामुळे हे दोन्ही लावून घ्यायचं आहे. तर मी इथे चंदन लावून घेतलेलं आहे. आता शिवलिंगाला आपण भस्म लावून घेऊयात. शिवलिंगाबरोबरच आपल्यालाही कपाळाला व हाताला भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शिवलिंगावरती बेलपत्र वाहून घेणार आहोत. तर बेलपत्र असं उलटं शिवलिंगावरती वाहून घ्यायचं आहे. तर एकशे आठ वेळा मनामध्ये ओम नमः शिवाय बोलत आपण एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावरती वाहणार आहोत.
एकशे आठ बेलपत्र जर तुम्हाला मिळाली नसतील तर जेवढी बेलपत्र आहेत तेवढी तुम्ही शिवलिंगावरती वाहून घ्यायची आहेत. पांढरी फुलं वाहून घेऊयात. यानंतर आपण कलश पूजा करणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर तांदळावरती आपण कलश ठेवून देणार आहोत. तर तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू वाहून घेऊयात. आता याच्यावरती कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. कलशावरती मी असं स्वस्तिक कुंकवाने काढून घेतलेलं आहे आणि त्याला खाऊची पानं लावलेली आहेत. त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे. त्यानंतर नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नारळावरती फुलं अर्पण करायचे आहेत आणि अक्षताही अर्पण करायचे आहेत. त्याबरोबरच मी इथे विडा केलेला आहे, तो विडा आपण ठेवून देऊयात. विड्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचे, अक्षदा वाहून घेऊयात. फळं ठेवायची आहेत. देवापुढे दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर अगरबत्तीही लावून आपण देवाला ओवाळणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही पूजेची मांडणी झालेली आहे. पूजेची मांडणी झाल्यानंतर आपण सोळा सोमवार व्रतकथा वाचणार आहोत. हे सोळा सोमवार महात्म्य असलेलं पुस्तक आहे, तर ते आपल्याला सोळा सोमवारच्या दिवशी वाचायचं आहे. याच्यामध्ये सर्व साहित्याची माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तसेच पूजा कशी करायची हेही या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर आपण सोळा सोमवार व्रतकथा वाचणार आहोत. ही जी पूजेची पद्धत दाखवली ही संपूर्ण पद्धत तुम्हाला प्रत्येक सोमवारी म्हणजे सोळा सोमवार करायची आहे. सतराव्या सोमवारही तुम्हाला हे पुस्तक वाचायचं आहे आणि अशीच पूजा करायची आहे. ज्या दिवशी उद्यापन असेल त्या दिवशीही पुस्तक हे वाचायचं आहे. नैवेद्यासाठी मी इथं खडीसाखर घेतलेली आहे. तर या सोळा सोमवारच्या उपवासाला तुम्ही गव्हाच्या पिठापासून तूप गूळ घालून जो चुरमा बनवतात तो तुम्ही बनवायचा आहे. तर हा चुरमा तीन भागामध्ये करायचा आहे. एक भाग मंदिरात ब्राह्मणांना आणि दुसरा भाग गाईला द्यायचा आहे, तिसरा भाग आपल्या घरातील सर्वांनाही आणि आपणही खायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला शिवस्तुती म्हणायची आहे आणि आरती करायची आहे. हे व्रत मनोभावे करणाऱ्यांची इच्छा शिवशंकर पूर्ण करतात. तर इथे आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर हे सोळा सोमवाराचं व्रत तुम्हाला जर करायचं असेल तर या व्रतासाठी काही नियमही आहेत. ते नियम मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगते. तर ज्यांना हे व्रत करायचं आहे त्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे काटेकोरपणे या व्रतांच्या दिवसामध्ये पालन करायचे आहे. मनाने, शरीराने तसेच विचाराने शुद्ध असावे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालावेत. महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र तसेच शंकराचे इतर काही विशेष मंत्र यांचे उच्चारण अवश्य करावे.
एकदा व्रत केल्यास सलग तीन वर्षे हे व्रत करावे लागते, तर हे चुकीचे आहे. यासाठी आपल्या गुरुजींना अवश्य विचारा. प्रवासात असताना जर शिवपूजन, सोळा सोमवार, कथा वाचन, प्रसाद अर्पण करता आला नाही तर तो सोमवार संकेत धरता येणार नाही आणि धरूही नाही, उपवास मात्र करावा. तर सोळा सोमवार उद्यापनासाठी एकदम सोळा जोडपी तुम्ही जर जेवण घालू शकत नसाल तर दर सोमवारी एका विवाहित जोडप्यात उमामहेश्वर स्वरूपी म्हणून जेवू घालू शकता. यथाशक्ती स्वरूपात दान करावे. अनेक कुटुंबामध्ये उद्यापनाच्या दिवशी सोळा विवाहित जोडप्यांना बोलावून ब्राह्मण व कुमारिकेसह त्यांना सहभोजन आणि दान देतात. अडचणीच्या काळात विटाळ सुतक आल्यास तसेच चुकून उपवास मोडल्यास तो सोमवार सोडून द्यावा, संकेत धरू नये. उपवास जर झेपत नसेल तर सोमवारी चहा, दूध, फळ व उपवासाचे पदार्थ तुम्ही घेऊ शकता, कारण शरीराचं रक्षण करूनच धर्मसाधना शक्य आहे. शरीराला यातना देऊ नये. मनोभावे व निष्ठापूर्वक व्रत करणाऱ्यांच्या सर्व इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची पूजा मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी तुम्ही Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज लवकर पाहायला येतील. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्कीच शेअर करा. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.